नागरिकांना
नागरिकांना बोलताना, दिव्यांगांना बोलताना तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट आहे, गव्हर्नमेंट सर्वंट आहे तुम्ही, आमचे सेवक आहात. हो, तुमची बोलण्याची भाषा बदला.
अजिबात
काय काय बोललो तुम्हाला? VIP हे ते. हा, कलेक्टरला फोन करू का याच्यासाठी? हा, तुम्ही म्हणले, मी नाही बोललो तुम्हाला.
तुम्ही जे बोलताय चुकीचं बोलताय बरं का?
तुम्ही मध्ये पडाचं काम पण नव्हतं. तुम्ही मध्ये पडाचं इथं आहे ना ड्युटीला, तर मग ड्युटी नीट करा, नीट बोला दिव्यांगासोबत. उपकार करत नाही तुम्ही आमच्यावरती.
आहे.
धमकी दिली नाही, धमकी दिली नाही, धमकी दिली नाही, धमकी दिली नाही. भाषा माझी चांगली आहे साहेब. तुम्ही जर बोलले ना, तुमची भाषा म्हणजे काय?
ऐका.
तुमचा कमी, तुमचा नौकर आहे का म्हणण्याची भाषा आहे तुमची ही? तुम्ही आता हो आता तुम्ही बोलले, तुम्ही बोलले, तुम्ही बोलले.
बोललात ना. तुम्ही बोलला की.
तुम्ही आमचे सेवक आहात साहेब, आमच्या जनतेचे सेवक आहात.
तुम्हाला आम्ही रिक्वेस्ट केली.
हा, मग ही पद्धत नाही तुमची गैरफायदा घेण्याची. हो.
मग तुम्हाला 100ची नोट
ठीक आहे. कमिशनरला बोलवा तुमच्या आता इथं आणि त्या VIP गाड्या काढा. नाही तर ती रिक्षा तिथंच राहणार, तिथनं निघणार नाही. हा.
दिव्यांगांसाठी करतो आम्ही.
ह्यो ह्यो जो ऍटिट्यूड आहे साहेब, तुम्ही आमच्या दिव्यांगांसोबत दाखवायचं नाही. पैसे पैसे खाता एकाचे आणि गुणगान गाता एकाच. हा? काही चुकीचं बोलत नाही मी.
काम कर.
तुमची भाषा तुम्ही बदला. सेवक आहे, सेवकासारखं राहायचं साहेब.
भाषा पहा.
माझी भाषा तुम्हाला अशी नव्हतीच.
तुम्ही चुकीचं बोललात ना.
तुम्हाला बोलण्याची माझी भाषा अशी नव्हती.
लागली.
साहेब, व्हिडिओ करणार हा, जिथं जायचा तिथं पण जाणार. हा, तुम्ही फक्त ना मदत करत नाही आहात आणि अरेरावी करताय. वर्दीचा वर्दीचा ऐका, वर्दीचा गैरफायदा घ्यायचा नाही, वर्दीचा गैरफायदा घ्यायचा नाही.
एक मिनिट, एक
वर्दीचा गैरफायदा घ्यायचा नाही.
एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही
लावलेत ना, मग तुम्ही पुढे आहात ना, मग सेवकांनी तुम्ही साहेब बोलवून घ्या. इथली रिक्षा काढा. हे VIPच आहे. कुठला VIP? कोण VIP आहे?
एक सेकंड, फक्त एक एक सेकंड.
VIP कोण आहे?
दिव्यांगासाठी मंदिर संस्थांनी सोय केली.
दिव्यांगांनी दिव्यांगासाठी केलंय ना. VIP कोण आहे मला सांगा आता. VIP कोण आहे? VIP कोण आहे ज्याच्यासाठी ही पार्किंग ठेवली आहे?
अहो, तुम्ही
कोण VIP आहे या पार्किंग साठी? कोण VIP आहे? हा, VIP कोण आहे तुमचा?
थांब, मी मुद्द्यावर बोलते. दिव्यांगांना गाड्या ठेवल्यात. मग दिव्यांगांनी पार्किंग तिकडे करून चालत यायचं का? मग गाड्या बाहेर बाहेर
चालत नाही, गाडीवरती खरडत यायचं. तुम्ही ह्याची त्याची मजुरी करा.
काय नाहीये त्याचा आता.
हा? कुठं आहे गाडी? गाडी कुठं आहे? गाडी आहे कुठं?
कुठं आहे? कुठं आहे? कुठं आहे गाडी?
इलेक्ट्रिक गाडीने जा खाली.
बरोबर.
आणि परत ये ना, इलेक्ट्रिक गाडीने इथं या.
बरोबर.
परत तुमची ऑटो इथं येईल, तिथून तुम्ही परत जा. आणखी काय पाहिजे?
हा, मग तेच, आम्ही तेच करतोय. इथं ऑटो लावला साहेब, आम्ही काही बोललो नाही दुसरं चुकीचं.
दिसत नाहीये.
हा.
काय सांगतो, तुमच्यासाठी मंदिर संस्थांनी पाच
अहो, दिलेल्या आहेत, ठीक आहे, दिलेल्या आहेत साहेब.
ऐका ना, मी काय सांगतो, तुम्ही इथपर्यंत आहे ना
कमाल आहे.
बदला जरा, बदला.
आणू शकता.
हे पैशावरती चालणाऱ्या गोष्टी बदला. सेवक आहात आपण.
बोलून घ्या.
जनतेसाठी सेवा करा. ह्या VIP गाड्या कोणाच्या आहेत?
अहो, चालवायला कोणी गाडी?
आ?
गाडी चालवायला कोणी?
कोणाला?
ही गाडी.
त्याच्याकडे सर्टिफिकेट आहे.
ते नाही म्हणत.
तुम्हाला तुम्ही नाही नाही, अजिबात नाही.
त्यांना फोन करून.
चुकीचं आहे यांचं. एकाला एक द्यायचं नाही, त्या सर्व गाड्या काढायच्या.
तुम्ही एवढे ऑटो
एक गाडी नाही तर त्या सर्व गाड्या काढायच्या.
दिव्यांगांना
तुम्ही सेवक आहात, त्या सर्व गाड्या काढायच्या. एकही गाडी इथं लावू द्यायची नाही. 5 मिनिटासाठी नाही. प्रश्न हा आपल्या एकट्याचा नाही, सगळ्याचा प्रश्न आहे.
दिव्यांगाचा प्रश्न आहे.
चांगलं आहे ना, तुम्ही तुमचा प्रश्न उपस्थित
का? ह्यांनी ह्यांची मुजुरी दाखवायची, ह्याच्याकडून लाच खायची, त्याच्याकडून घ्यायचं पैसे, स्वतःचे खिसे भरायचं आणि तो अजून वरनं रुबाब दाखवायचा.
100%
बोलण्याची, माझी बोलण्याची भाषा तुम्ही बोलल्यानंतर ना वाढली आहे.
बोलल्यानंतर तो बोलला.
तुम्ही ना तुमच्या वर्दीचा ना रेकॉर्डिंग मी पूर्ण ते जाणार ना साहेब ज्याच्याकडे ते तुम्ही बघा. मी तुम्हाला तेच सांगतोय. माझं नाव अप्पाराव दगडू सूर्यवंशी आहे, लोहाऱ्याचं आहे मी. ठीक आहे, मी लांबचा नाही. मी तुम्हाला तेच सांगतोय, पूर्ण ऍड्रेस दिलाय.
इथला तालुका कोण आहे त्याला बोलून घे.
तुम्ही ना तेच तेच ते तर करूयात.
आपण नंतर करून टाकू.
ते तर करूयात.
ये बोलून.
ह्याला फोन करतोय. एक मिनिट.
मला नंबर सांग त्याचं. नाही, माझ्याकडे नाही येत त्याचं.